예vine, ja 예! 예! 야미제 निलंगा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपमध्ये काटेकी टक्कर झाल्याचे दिसून आले परंतु यामध्ये माजी मंत्री राहिलेले आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचा चौदा हजार पाचशे मतांनी विजय झाला या विजयानंतर कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून निलंगा शहरातच नव्हे तर ग्रामीण भागात सुद्धा फोड जल्लोष साजरा करण्यात आला <laughs> आपल्या निलंगा विधानसभा मतदारसंघाने या मराठवाड्यात असल महाराष्ट्रात असेल एक वेगळी परंपरा या मतदारसंघाच्या जनतेनी आम्हाला चौथ्यांदा या विधानसभामध्ये आमदार म्हणून जे निवडून दिलं मी निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या जनतेच्या चरणी मी नतमस्तक होतो या या भागावर अन्याय करण्यासाठी लातूरून एक खासदार दोन आमदार एक कॅबिनेट मंत्री माजी कॅबिनेट मंत्री आणि ह्या सर्वांनी जेवढी ताकद लावली होती जरी ही निवडणूक जरी सोपी वाटत असेल ती तशी नव्हती जिल्ह्यातील माझी खासदारे सर्वांनी मिळून अनेक लोकांनी मिळून या मतदारसंघाला दाबण्याचा प्रयत्न बऱ्याच दिवसापासून करत होते जे दुसऱ्यांची कवर खोदायला जातात स्वतःला त्याच्यामध्ये झोपावं लागतंय आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो आम्ही विकासाच राजकारण केलेलं आहे या जिल्ह्यामध्ये कायम एक विकासाच राजकारण केलेलं आहे या लातूर जिल्ह्यानी भरभरून आमच्या सहा महायुतीच्या उमेदवारांना ताकद दिलेली आहे मी खरतर तर आज आवर्जून जर कौतुक कुणाचं करायचं असेल की ज्यांनी खऱ्या अर्थाने मैदानामध्ये जे अमित देशमुखच्या विरोधामध्ये आमच्या लाडक्या बहीण अर्चना ताई लढल्या मी त्यांचं मनापासून आणि काँग्रेसवाले म्हणतात काँग्रेसवाले म्हणतात अर्चना ताई हरल्या हरल्या नाही आता तर त्या मैदानामध्ये आलेले असो पूर्ण जिल्हा असो या सर्वांनी मिळून ज्या पद्धतीचा निकाल या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी पार्टी परत या जिल्ह्यातील जनताची उभा टाकली आहे खरंच या जिल्ह्यातील सर्व जनतेला मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझ्या ह्या विधानसभा मतदारसंघातील निलंगा तालुका देवणी तालुका जनतेच्या तालुकाच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि त्यांना वचन देतो संभाजीवर तुम्ही परत एक खूप मोठा उपकार केलेला आहे मी निश्चितपणे तुमच्या ऋणामध्ये असल हा विजय या मतदारसंघातील सर्व जनतेला समर्पित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जो विश्वास एवढ्या मोठ्या लढाईमध्ये आपण जो विश्वास दाखवला या विश्वासासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि प्रत्येक फुलाची पाकळी प्रत्येक गुलालाचा कण प्रत्येक फुलाची पाकळी प्रत्येक गुलालाचा कण मी ह्या मतदारसंघाला विकासाच्या माध्यमातून परत करेल हा देखील मी विश्वास आपल्यासाठी मला मला माणसाबद्दल काही बोलायचं नाहीये मला एवढंच सांगायचंय की माझी एक विनंती आहे या जिल्ह्याला एक सुसंस्कृतपणाची एक वागणूक आहे माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील माननीय डॉक्टर शिवाजीराव पाटील लिलेंगेकर साहेब असतील आणि माननीय विलासराव देशमुख या सर्वांनी या जिल्ह्याला एक सुसंस्कृत पद्धतीने जिल्हा ठेवण्याचा प्रयत्न केला होता पण ह्या लातूर बावळगावच्या लोकांनी याला गालबोट लावण्याचं काम केलेलं आहे आणि त्याच उत्तर त्यांचे भाषण जर पाहिले त्यांचं भाषण जर पाहिलं त्यांचे शब्द ऐकले हे शब्द पाहिल्यानंतर एका आमच्या माय माऊलीच जसं त्यांनी ज्या पद्धतीचा अपमान केला हे या जिल्ह्यातील जनतेने सहन केलेला नाहीये मी आवर्जून आपल्याला सांगतो परत राजकारणामध्ये जिल्ह्याला विकासात्मक पद्धतीने घेऊन जाऊ सकारात्मक पद्धतीने घेऊन जाऊ आणि जिल्ह्यामध्ये सर्वांनी सर्वांनी मिळून मिळून एकत्रित एक, एक ताकदीने परत आपला जिल्हा विकासात्मक जिल्हा कसा करता येईल निवडणुका झाल्या निवडणुका संपल्या आता राजकारण संपलं इथून पुढे सर्वांनी विकासाच्या दृष्टिकोनातून काम करावं